सर्व नैसर्गिक शेती करणाऱ्या shetkari बांधवांना नमस्कार. मी गजानन खडके, राहणार परतवाडा, जिल्हा अमरावती. मागच्या वर्षी आपण पाहिलं यूट्यूबवर माझी नैसर्गिक केळीचा जो ट्रायल प्लॉट मी केला होता 1 एकरावर, तो ट्रायल प्लॉट सक्सेस झाल्यानंतर मी यावर्षी पुन्हा 6 एकर नैसर्गिक पद्धतीने केळीची लागवड केली आणि त्यामध्ये जे आंतरपिकं आहेत किंवा केळी आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या सर्व दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आज. सर्वप्रथम यामध्ये मी सांगतो की सध्या यामध्ये आंतरपिकं मेथी, काकडी आणि ही जी आहे बारीक बारीक रोप दिसते हे वांगीचं रोप टाकलं याच्यात. मी आता याच्या वांगीची लागवड एक 15 दिवसात करणार आहे या केळीमध्ये. आणि आताच्या घडीला याच्यामध्ये हातगा तुम्हाला दिसत आहे, हा हातगा, याच्यानंतर याच्यामध्ये शेवगा, हा शेवगा आहे आणि याच्यामध्ये कुठं कुठं झेंडू फेकला आहे. हे झेंडूचं रोप हे दिसते आहे, हातगा, झेंडू, झेंडू म्हणजे हा झेंडू दिसतो तुम्हाला, हा झेंडू आहे, हा झेंडू आहे. त्याच्यात मी पालक फेकलं होतं, पालकाचं बी फेकलं होतं, त्याचं हार्वेस्टिंग तर केलंच नाही. मेथी फेकली होती, मेथीचं हार्वेस्टिंग केलंच नाही की मेथीचा केळीला खूप जास्त फायदा होते आणि ही मेथी आहे दिसून राहिली. आणि हे पालकाचं जे बी फेकलं होतं त्याचं मी हार्वेस्टिंग केलं नाही आहे, याचं मी बी पकडतो आहे पूर्ण. हे पालकाचं बी तयार झालं याच्यात, हे केळीतच सगळं केलं आहे. आणि मेथीचं पण बी पकडणार आहे. मेथीला शेंगा आल्या आहेत, हे मी दाखवतो, मेथीला शेंगा आल्या आहेत, ह्या मेथीच्या शेंगा आल्या आहेत. मी याचंही बी पकडणार आहे. म्हणजे हार्वेस्टिंग कोणतंच केलं नाही आहे. ही मोहरी आहे, तर कुठं कुठं थोडं थोडं हे सगळं फेकून दिलं आहे. याच्यात जे निघालं ते आपलं, हे पालक फेकलं त्याचं कुठं कुठं हे पालक आता हे दिसतंय आहे तुम्हाला. हे सगळं केळीत आंतरपिकं म्हणून हा शेवगा, हा हातगा आणि याच्यानंतर या केळीमध्ये आपण हे बघा पालकाचं बी पुन्हा इकडं तयार होऊन राहिलं. हार्वेस्टिंग कोणतंच केलं नाही आहे. ही माझी लागवड जी आहे सप्टेंबर एंडची लागवड आहे, सप्टेंबर एंडला लागवड झाली आहे आणि आज समजा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, 6वा महिना या केळीच्या बागेला चालू आहे.
माझा थंडीच्या काळात आजूबाजूच्या केळीच्या बागा खूप म्हणजे असं बेकार झाल्या होत्या, पण आपली बाग तेवढी बेकार नव्हती झाली, जी रासायनिकच्या तुलनेत खूप कमी. हे बघू शकता तुम्ही, गवत भरपूर आहे, गवताचं म्हणजे कमीच नाही आहे, भरपूर गवत आहे. हे टोमॅटोचं झाड आहे याच्यात, हे बघा, हे टोमॅटो, हे काकडी, हे काकडीचे वेला आहेत. काकडी सुरू झाली, एक तोळा आता सध्याच झाला. म्हणजे काकडी, याच्यात पुन्हा जे आंतरपिकं आहेत, काकडी आहे. <coughs> विषमुक्त पद्धतीवर हे सगळं केलं आहे. आणि जर विषमुक्त नसतं तर एवढं मोठं गवत वगैरे आपण रासायनिकमध्ये ठेवू शकत नाही, कारण रासायनिकच्या बागेमध्ये आपल्याला हे एवढं मोठं गवत वगैरे दिसत नसते. हे मिरची आहे, ही दिसली असेल मिरची, हे मिरचीचं रोप आहे. हे मिरची लावली आता. ही काकडी पूर्ण जवळपास जेवढं आंतरपीक लावता येते. ही काकडी, त्याच्यामध्ये कोबी लावली आहे. ही कोबीचं झाड दिसते. त्याच्यानंतर हे टोमॅटो लावला आहे अजून पुन्हा नवीन, हा टोमॅटो आहे. मिरची, कोबी, टोमॅटो आणि पालक आहे, मेथी आहे, हादगा आहे, शेवगा आहे. त्याच्यानंतर आता पुन्हा मी वांगीची लागवड करणार आहे याच्यात, कारण मी 3x6वर लावली आहे काकडी. 3x6वर लावल्यामुळं काय झालं की हा जो 3 फुटाचा पट्टा आहे, हा 3 फुटाचा पट्टा पॅक झाला आहे आणि याच्यात एक नळी ठेवली आहे स्प्रिंकलरची, बोला ड्रीपची एक नळी टाकली आहे आपण याच्यात. ही नळी आहे, ही ड्रीपची एक नळी आहे. या एका नळीनं या दोन्ही झाडांना पाणी भेटते एकाच नळीवर. आणि इथून दुसरी नळी या भागात आली आहे, म्हणजे या पट्ट्यात आली. ही नळी आहे आणि ती नळी, असं दोन नळीचं अंतर 9 फूट आहे. आणि हा मधातला 6 फुटाचा पट्टा हा सुटला आहे पूर्ण याचे. हा पट्टा 6 फूट आहे. या 6 फुटाच्या पट्ट्यात आपल्याला म्हणजे सुरुवातीपासून तर जवळपास 8-9 महिन्याची केळी होईपर्यंत आपल्याला आंतरपीक घेता येते, कोणतेही आंतरपीक घेता येते. आता मी लावलंच आहे, समजा कोबी आहे, टोमॅटो आहे, काकडी आहे, पालक आहे, मेथी लावली आहे तिकडे.
हातगा आहे, शेवगा आहे आणि पुन्हा आता वांगीची लागवड करणार आहे. याचा एक फायदा होते, पाणी कमी लागते. 9 फुटावर नळी आल्यामुळं अर्धच पाणी लागून राहिलं 9-9 फुटावर आणि ते बरंही झालं एका हिशोबानं, कारण यावर्षी पाण्याचा तुटवडा सगळीकडेच आहे. आणि त्या कमी पाण्याच्याच नियोजनासाठी मी मागच्या वर्षी ट्रायल प्लॉट केला होता. तो ट्रायल प्लॉट सक्सेस झाला, त्यातून उत्पन्न व्यवस्थित निघालं. पण ते आमच्या त्या शेताजवळून जो हायवे गेला नवीन, म्हणजे जुना होता अगोदर रोड, पण तो नागपूर परतवाडा जो हायवे गेला त्या रोडचं काम चालू होतं. त्याच्या डस्टमुळं तो पूर्ण प्लॉट खराब बेकार झाला. जी डस्ट उडली त्याची, त्या मातीची डस्ट त्याच्यामुळं ते पोंग्यात जाऊन बसली आणि ते जे ग्रोथ व्हायला पाहिजे किंवा जी केळाची साईज व्हायला पाहिजे तयार, ती साईज झाली नाही. ते झाडाची ग्रोथ थांबल्या गेली आणि मालाची क्वालिटी पण बिघडली त्या डस्टमुळं. म्हणून तो प्लॉट आपल्याला आता काढायचा आहे. मी आता तो या महिन्यात तो प्लॉट रिकामा करणार आहे. आणि हा आपला नवीन 6 एकराचा प्लॉट आहे. हा अशा पद्धतीचा प्लॉट आहे. क्वालिटी चांगली आहे. आजूबाजूला रासायनिक करणारे shetkari आहेत, त्यांनी हा प्लॉट बघितल्यानंतर आता त्यांचं म्हणणं हेच पडलं की आता तर शक्य नाही आमच्यासाठी, आम्ही एवढा भार घेतो, पण पुढच्या जो म्हणजे सेकंड जे ते खुटी आपण ज्याला म्हणतो त्या खुटीपासून आम्ही तुमचं नियोजन चालू करू. आता हे बघा, आपल्या शेतात गवत तुम्हाला भरपूर दिसेल. काही प्रश्न असल्यास तुमचे किंवा प्लॉट बघायचा असेल काही असेल तर मला संपर्क करा. माझा नंबर आहे 9422657574. विहिरीचं पाणी आहे, विहिरीला जास्त पाणी नाही आहे, पण तरी एवढ्या पाण्यातही मी समजा माझं नियोजन चालू आहे. एक 5 हॉर्सपॉवरची मोटर आहे. 5 हॉर्सपॉवरच्या मोटरवर 6 एकर केळीची बाग मी लावली आहे. म्हणजे पाण्याचं नियोजन अगोदरच कमी आहे आणि असं वाटलं होतं की पुढं जर पाणी कमी पडलं तर मग प्रॉब्लेम येईल, म्हणून 9 फुटावर जी आहे 9-9 फुटावर नळी टाकली आहे. 9 फुटावर 2 झाडं, 3 बाय 6 म्हणजे 3 फुटात 2 झाडं आले आहेत. त्या 3 फुटाच्या पट्ट्यात नळी टाकली आहे ड्रीपची. आणि 6 बाय 3 असल्यामुळं 6 आणि 3 9 म्हणजे दुसरी जी नळी आहे ती 9 फुटावर आली आहे. म्हणजे 9-9 फुटावर आली म्हणजे आपली पारंपरिक जी पद्धत आहे 5 बाय 5ची, त्या 10 फुटा 5-5 फुटावर नळी म्हणजे 10 फूट होते ते. 5-5 फुटावर एक नळी असते, आपली 9 फुटावर आहे म्हणजे 4.5 4.5 फूट होईल. तर एक नळी यातली कमी झाली म्हणजे 60-40 म्हणायला हरकत नाही आहे. आपण 40% पाण्याची बचत इथं करतो.
हे आमचं जीवामृत म्हणा किंवा कोणतंही जीवाणूचं मदर कल्चर आहे, हे आहे ते सगळं ते सोडासाठी हे सिस्टीम केली आहे. ही फक्त 500 रुपयाची व्हेंचुरी आणली आहे आपण, जास्त खर्च केला नाही आहे. ही 500 रुपयाची व्हेंचुरी लावून दिली आहे. अशा पद्धतीचा सेटअप आहे हा, काही विशेष नाही आहे. एकदम कमी पैशात हा ड्रम आहे, याच्यात जीवामृत तयार होते. <clears throat> जीवामृत म्हणा किंवा जीवाणूचं कल्चर किंवा जे काही आपल्याला सोडायचं असलं या सगळ्या गोष्टी आपण इथून सोडतो. त्याच्यानंतर हे आपलं माझं जीवाणू कल्चर आहे. मी जवळपास सर्वच प्रकारचे जीवाणू इथं आणले आहेत आणि ताराचंद बेलजींचं शिबिर केल्यानंतर ज्या गोष्टी समजल्या त्या पद्धतीनं जीवाणू सोडण्याचं काम मी याच्या माध्यमातून करतो. ते सर्व जीवाणू मी आणून ठेवले आहे. आणि मी हे माझं कृषी केंद्र, याच्यामध्ये पहा हे वेखंड आहे, हे सगळे जडीबुटी हे आहे, शेवग्याचं बी आहे, ही तंबाखू पावडर आहे, हे पण सगळं ते सामान साहित्यच आहे. ही त्रुटी आहे, फिटकरी, आपण त्याला तुट्टी म्हणतो. हे आपण लसूण अद्रक वगैरे जे गंधात शिजवतो हे फवारणीसाठी म्हणा किंवा खालून ड्रीपमधून सोडासाठी त्याचं निघा तयार झालेलं औषध आहे. हेच औषध आपण सोडायचं काम करतो. फवारण्या वगैरे काकडीवर, पिकावर, वांगीवर ज्या फवारण्या घ्यायला लागतील त्या याच्या घेतो. हे आपलं हे ताक आहे. हे बघा, या ताकाला जवळपास दीड महिना झाला आहे. हे डुकरांच्या बंदोबस्तासाठी मी ही करंटची मशीन लावली आहे. इथून पूर्ण शेताला सप्लाय आहे. त्याच्यामुळं काय होते की डुकरांचा त्रास कमी झाला. अगोदर डुकरांनी 1000-1500 झाडं ज्या रोपा जे आहेत ते बेकार केले होते. त्याच्यानंतर आता ही मशीन लावल्यानंतर डुकरांचा त्रास कमी झाला. जी मी मेथी लावली आहे त्यातलीच ही मेथी थोडीशी मी कापून आणली आहे. याची मी घरच्यासाठी म्हणून आपली वाळलेली मेथी तयार करतो, सावलीत सुकवायला टाकली आहे. अशा पद्धतीचं नियोजन आहे. कुणाला काही अडचण असली किंवा काही असलं, संपर्क करायचा असला केव्हाही संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.
आणि केळीला एक महत्त्वाचं म्हणजे केळीला खूप जास्त म्हणजे खर्च असते किंवा केळी एक खादाळ पीक आहे, त्याला खाण्यासाठी खूप काही द्यावं लागते, म्हणजे बरेच खतं टाकावं लागते. केळीची बाग साफ ठेवावं लागते. तुम्ही रासायनिकवाल्यांची कोणतीही केळीची बाग पाहिली तर ती तुम्हाला खूप साफ दिसेल, म्हणजे त्यात काळी कचरा अजिबात दिसणार नाही, बस एकदम काळी शार. आणि ही आपली बाग बिना गवताची बागच नाही आहे, म्हणजे गवत किती <clears throat> गवताशी आपल्याला करमत नाही असं म्हटलं जातं. एकदा विषमुक्त शेती करायला सुरुवात केली, सहजीवन सापळा पिकं ह्या सगळ्या गोष्टी ज्याला समजल्या आणि त्याला समजा हे समजून जाते की गवतापासून फायदा किती, नुकसान किती, ह्या गोष्टी जर समजून घेतल्या आपण पद्धतशीर तर या गवतापासून नुकसान नाही आहे. आणि गवताचा उलट आता या उन्हाळ्यात खूप फायदा होणार आहे, कारण गवतामुळे थंडावा राहतो. पाणी जर कमी असलं महिनाभरी, मागच्या वर्षी जवळपास एक दीड महिना, एक महिना पाणी बंद राहिलं माझ्या त्या जुन्या बागेतलं. एक महिना पाणी बंद राहूनही त्या बागेवर काही विशेष फरक पडला नाही, कारण आच्छादन भरपूर होतं. तुम्ही जो जुने जे आहेत समजा यूट्यूबवर टाकलेले व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही बघू शकता, <clears throat> त्यामध्ये तुम्हाला दिसेलच. आता हे शेवग्याचं झाड, हे माकडांनी खूप त्रास दिला आहे, झाडाची म्हणजे वाढच नाही झाली, तरी आहे त्या स्थितीत आपण सोडून दिला आहे, त्याचा काही जास्त टेन्शन घेतलं नाही. आता या भागात मी वांगीची लागवड करणार आहे. इकडे काकडीची लागवड आहेच, हे बघा तुम्ही, हे काकडी लावली आहे इकडे, म्हणजे जवळपास जिथं काकडीची लागवड नाही आहे तिथून पुढं मी आता वांगीची लागवड करणार आहे. कोणतंही आंतरपीक घेता येते, आपल्याकडून जे होते ते आंतरपीक घ्यायचं आणि सगळेच पिकं येतात. आता या शेवग्याचा आणि हादग्याचा मला उन्हाळ्यात खूप जास्त फायदा होणार आहे. हे बघा हराळी, म्हणजे गवत सगळ्याच प्रकारचं आहे आणि गवतात पीक येत नाही म्हणते ते खोटी गोष्ट आहे. हे या भागात पूर्ण हराळीच आहे आणि हराळी असूनही मी केळी लावायची हिंमत केली आहे. हे बघा, हे पूर्ण हराळीच हराळी आहे. या हराळीमुळं काय होते की आता हे उन्हाळ्यात थंड राहते, हिवाळ्यात गरमावट राहते आणि पावसाळ्यात एक फायदा याचा असा होते हराळीचा की पावसाळ्यात जे जास्तीचं पाणी येते ती हराळी ते पाणी ओढून घेते. हे बघा काकडी, आता इकडे ही दुसरी जात आहे काकडीची, ही पांढरी आहे. हे बघा आता याचं हे होळी आहे, आजची होळी आहे. मी उद्या पुन्हा याचा तोडा काढणार आहे. एक तो याच्या अगोदर तोडा गेला, तो 1.25 क्विंटलचा निघाला. मी विषमुक्तसाठी कुणाला फोन केला नाही की माझ्याकडे विषमुक्त काकडी आणि घेऊन जा, जास्त भाव दे. मी मार्केटला नेली, 20 रुपयाने काकडी गेली, मला परवडली. ठीक आहे, धन्यवाद.